महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
विरगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. वसमत तालुक्यातील विरेगाव या गावामध्ये दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भव्य कीर्तन महोत्सव संपन्न होणार आहे. कीर्तनकार श्री हभप पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या भव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे व कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषदादा बांगर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. विरेगाव गावामध्ये एकात्मता आणि सर्वधर्म समभाव या उद्देशानं विरेगावचे तरुण तडफदार लोकप्रिय सरपंच माऊली भाऊ काळे यांच्या माध्यमातून सर्व महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात विरेगाव गावात साजऱ्या करत असतात. सरपंच माऊली भाऊ काळे हे गावाच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. युवकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, गोरगरीब जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न याकडे सरपंच माऊली भाऊ काळे यांचं लक्ष नेहमीच असतं. गावात एकात्मता निर्माण होण्यासाठी सर्व महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात सरपंच माऊली काळे यांच्या माध्यमातून होत असतात. अशाच प्रकारे एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन सरपंच माऊली काळे यांच्या वतीनं करण्यात आलं. पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी हभप पुरुषोत्तम महाराज यांच्या कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन देखील सरपंच माऊलीभाऊ काळे यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.